नमस्कार सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज मी सकाळी सकाळी घेतलेलं आहे अंगण वगैरे स्वच्छ करून, कारण आहे आज सत्यनारायण पूजा. सत्यनारायण पूजा तुमच्यासोबत मला यासाठी शेअर करायची आहे, कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरच्या घरी सत्यनारायण पूजा केली तर चालते का? तर अगदी हो, मनमोकळ्यापणाने करू शकता. तर सत्यनारायण पूजा कधी करायची? ब्रह्ममुहूर्तावर करा किंवा गोरज मुहूर्तावर तर अतिशय उत्तम. आणि हो, ती कोणत्या दिवशी केलेली जास्त चांगली. जेव्हा मन शुद्ध असेल, आपले मन प्रसन्न असताना कोणत्याही दिवशी सत्यनारायण पूजा करावी. पौर्णिमा, संक्रांत हे काल विशेष आहेत. पूजेची वेळ मुख्यतः सूर्यास्त समय म्हणजे गोरज मुहूर्तावर विशेष चांगली असते, तथा सकाळी सकाळी म्हणजे प्रातःकाळी ब्रह्ममुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम. मी काय करत असते, अगदी घर स्वच्छ करून घेते, नंतर अंगण रांगोळी काढायची आणि ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढून घ्यायचं, म्हणजे आपल्या पूजेमध्ये कसलेही विघ्न बाधा येत नाहीत. आता चौरंग आणि पाटावर पुरेल असा 1 मीटर लांबीचा पीस अंथरून घ्यायचा. पीस टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला चौरंगावरती एक गव्हाची रास ठेवायची आहे. गव्हाची राशी मांडल्याच्या नंतर एक तांब्याचा गडवा घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, थोडंसं गुलाबजल कुंकुमामध्ये हळदी कुंकवाची आपल्याला बोटं तांब्यावरच्या गडव्यावरती ओढायची आहे. त्यासाठी आपल्याला कुंकू ओलं करून घ्यायचं आणि छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं. 5 उभी बोटं काढून घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचं एक सांगेल, पूजा कोणीकडे तोंड करून करायची, तर आपलं तोंड हे नेहमी पूजा करताना, मग ती कोणतीही पूजा असू देत, पूजा करताना पूर्वेकडे होईल अशा पद्धतीने करावी. म्हणजे शक्यतो ईशान्य कोपरा जर घरामध्ये व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पूजा कोणतीही मांडू शकता. तिथे आपलं देवघरही असतं, अगदी छान अशी जागा आहे. आणि शक्यतो आपलं पूर्वेकडे तोंड असावं, दक्षिणेकडे अजिबात नसावं. पश्चिमेकडे जर तोंड असेल तरीही चालेल, पण दक्षिणेकडे आवर्जून टाळावं. आणि हो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना शंका असते की सत्यनारायण पूजा देवबाप्पा नसताना केली तर चालते का? तर हो म्हणेल मी, 100% तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता तर यूट्यूबची सुविधा आहे, यूट्यूबवरती सरळ सत्यनारायण पूजा लावून द्यायची, आधी पूजा मांडणी करून घ्यायची. आणि मी तुमच्यासोबत ही शेअर करणार आहे की पूजा मांडणी कशी करायची असते ती. अगदी म्हणजे काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा. आणि जर गुरुजी असतील तर अतिउत्तम, ते नाही का म्हणत दुग्ध शर्करा योग, पण जर नसतील तर अगदी भोळ्या भाबड्या मनाने तुम्ही जशी हवी साध्या पद्धतीनं घरी सत्यनारायण पूजा करू शकता. कारण सत्यनारायण पूजेचंच एक कथा सांगते तुम्हाला. ही पूजा कलियुगामध्ये सगळ्यात जास्त फलश्रुती देणारी आहे. कारण काय, तर एकदा नारद मुनी विष्णूंकडे गेले की भगवंता, पृथ्वीतलावरती खूप लोक अडचणीत आहेत, गरिबीने ग्रासलेले आहेत, खूप समस्यांना तोंड देत आहेत, दरिद्रता परत आजारपण यांना तोंड देत आहेत, तर त्यांना लवकर फलश्रुती मिळणारं एखादं तरी व्रत सांगा. तर तेव्हा विष्णू म्हणाले की नारदा, कलियुगामध्ये सगळ्यात शीघ्र फलश्रुती देणारं व्रत एकमेव आहे, ते म्हणजे सत्यनारायण पूजा. ज्या घरात मनोभावे सत्यनारायण केला जातो त्या घरामधली दरिद्रता लवकर नष्ट करण्याचा हा एकमेव रामबाण उपाय आहे. तर अशा पद्धतीनं ही पूजा आपण मांडायची आहे, अगदी घरीच करू शकता. तर आता इथं तांब्या मांडून घेतलेला आहे. तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं. आधी त्याच्यामध्ये अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यानंतर एक सुपारी, फूल हे ठेवून तुम्ही पंचपल्लव करून टाकून घेऊ शकता. सगळ्यात आधी आपण कॉईन टाकून घेतला होता, 5 रुपयाचं, 1 रुपयाचं किंवा तांब्याचं नाणं असेल तर ते टाकून घ्यायचं. आता पंचपल्लव आपल्याला ठेवायचं आहे, त्याआधी सुपारी टाकून घेतलेली आहे. पंचपल्लव म्हणजे आंब्याचा ढगळा किंवा नागवेलीची पाने जर असतील तर ते चालतात. ते ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती फूल टाकून घ्यायचं आणि या पानांवरती आपल्याला एक तांदळाने भरलेली प्लेट आपल्याला ठेवायची आहे. ती का ठेवायची, तर आपल्याला तिथे बाळकृष्णाला प्रस्थापित करायचं आहे, तसेच नवग्रह ठेवायचे आहेत. अशी झाली ही चौरंगावरची पूजा मांडून. आता आपल्याला पाटावरती काय काय मांडायचं आहे ते सांगते. हे बघा, पंचपल्लव मांडून घेतलं, त्याच्यावरती आपल्याला एक तांदळाची प्लेट मांडायची आहे भरून. एका प्लेटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, आता ते ठेवायचे. ते का, तर आधीच सांगितलं आपल्याला तिथं बाळकृष्णाला प्रस्थापित करायचं आहे आणि नवग्रहांच्या सुपाऱ्या मांडायच्या आहेत. आता खालची पाटावरची पूजा, पाटावरती तांदळाचा ढीग लावायचा, त्याच्यावरती आपल्याला एक पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. मी बघा स्वस्तिक ते आधीच काढून घेतलेलं आहे. आणि बाकी छोटी एक राशी तांदळाची ठेवायची, ती कशासाठी, ती असते गणपतीची सुपारी. त्या पाटावरती आपण गणपतीची सुपारी ठेवतो. तिथे सगळ्यात आधी गणपतीला आवाहन करायचं, मंत्र म्हणायचा, गणपतीचा अभिषेक करायचा, विड्यावरती पाणी सोडायचं आणि 3 ज्या आहेत म्हणजे एक गणपतीची, एक वरुण देवतेची आणि एक कुलदेवतेची, अशा 3 सुपाऱ्या असतात त्या खाली ज्या ठेवलेल्या. आणि नैवेद्याला आवर्जून आपल्याला पंचामृत आणि शिऱ्याचा नैवेद्य बनवायचा आहे. आणि हे बघा माझ्याकडे केळीचे पानं आहेत. भगवान विष्णूंना केळीचे पान, केळीचं झाड अतिशय प्रिय आहे.
ते त्या रूपात असतात. तर केळी आवर्जून पूजली जाते म्हणून मी केळीची रोपं लावलेली आहेत आणि समोर 2 आंब्याची ढगळे लावलेली आहेत. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीनं पूजेची मांडणी करून घ्यायची. कलश मांडायचा, त्यावरती नारळ ठेवायचा आणि वस्त्र अर्पित करून घ्यायचं. सत्यनारायणाचा फोटो ठेवलेला आहे. अशा प्रकारे हे केल्याच्या नंतर केंद्रामध्ये एक आपल्याला satyanarayan puja म्हणून सोपं छोटंसं पुस्तक मिळतं. त्याच्यामध्ये पूजा कशी मांडायची काय व्यवस्थितरित्या सांगितलेलं असतं. जर नसेल तर यूट्यूबवरती बघू शकता, खूप मोठे पूजेचे फोटो आहेत. आणि दिंडोरी प्रणित सेवा मार्गातर्फे जे पुस्तक आहे त्याच्यात म्हणजे तेच आम्ही फॉलो करतो.
समानाय स्वाहा.
आणि नैवेद्य दाखवायचा, छान अशी पूजा मनोभावे करून घ्यायची. आता बाळकृष्णाचा अभिषेक करताना काय करायचं तर बाळकृष्णाला तामणात घ्यायचं, पुरुष सूक्त घ्यायचं, स्त्रीसूक्त घ्यायचं. आता हे मी वरुण देवतेची, कुलदेवतेची आणि गणपतीची आधी पूजा करून घेत आहे, ते चालू आहे.
श्री वरुण देवताभ्यो नमः.
त्याचसोबत अभिषेक करताना आपल्याला काय करायचं आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला पुरुष सूक्त, स्त्रीसूक्त घेत आपल्याला अभिषेक करायचा आहे
ऋतुकालाभ्यो पुष्पं समर्पयामि. धूपं समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः.
आणि नैवेद्य दाखवायचा. आणि सगळ्यात शेवटी आपण कथा वाचायची आहे, म्हणजे जे 5 अध्याय आहेत ते कथेचे घ्यायचे आणि कथा वाचल्याच्या नंतर आपण आवर्जून आपल्याला आरती घ्यायची.
दीपं समर्पयामि. अक्षतं वर्तेन परिसञ्चयामि. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
तर आरती कोणत्या देवांची घ्यायची तर सत्यनारायणाची आरती घ्यायची, सगळ्यात आधी गणपतीची घ्यायची, नंतर कुलदेवीची घ्यायची आणि नंतर सत्यनारायणाची घ्यायची.
ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा.
अशा प्रकारे ही पूजा आपण घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीनं करू शकतो.
ॐ समानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
ही पूजा चालू असताना तुम्ही ठराविक त्या देवतेची जेव्हा पूजा करता, समजा आता गणपतीच्या सुपारीची पूजा चालू आहे तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष घेऊ शकता किंवा ओम गण गणपते नमः हे म्हणू शकता.
चन्दनं समर्पयामि. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः.
वरुण देवतेची जेव्हा पूजा चालू आहे तेव्हा वरुण देवतेला नमस्कार करून वरुण देवताय नमः असं म्हणून नमस्कार करू शकता.
अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुङ्कुम धूपादिद्रव्याणि समर्पयामि.
फुलं, नैवेद्य, धूप, दीप ओवाळून घेऊ शकता. अशा वेळेला प्रत्येक ज्या ज्या देवतेची पूजा चालू आहे त्या देवतेचं नामस्मरण करून घ्यायचं असतं.
श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः.
आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा अभिषेक, आरती वगैरे होते तेव्हा आवर्जून घ्यायची असते ती क्षमा प्रार्थना.
कापूराभ्यो दीपं समर्पयामि. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः.
कारण हे बघा, कोणी परिपक्व नाही. जेव्हा आपल्याकडे गुरुजी येतात तेव्हा त्यांना तेवढं ज्ञान असतं, पण जेव्हा आपण घरच्या घरी पूजा करतो तेव्हा नकळत का होईना आपल्याकडून काही चुका होत असतात.
सुवर्णरजतस्रजां चन्द्रां लक्ष्मीं ध्यापयामि.
मग त्या चुका आपल्या देवाने आपल्याला क्षमा करावी यासाठी जी घ्यायची असते ती प्रार्थना असते. ती कोणती आहे क्षमा प्रार्थना, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे.
अथ प्रार्थना. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर, यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. सत्यनारायणं देव वन्देऽहं कामदं प्रभुं, लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि, पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे. यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपा पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णता याति सद्यो वन्दे तमुच्युतम्.
मजनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
श्री सत्यनारायणं नमः.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे से नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
प्रार्थनां समर्पयामि.
साही वाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाव सुलभ लाही. जय देव जय देव जय.
पूजा कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका.